हॅलो, मी wayam मासिकातनं क्रांती. असं का होतं मध्ये तुम्ही आतापर्यंत बऱ्याच गोष्टी बघितल्या आहेत की हे असं का होतं आणि त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली. आजचा विषय आहे ना असं का होतंचा, तो खूपच अगदी आपल्या आयुष्यातला आहे. कारण आपली मुलं आपल्याला येऊन सांगतात पोटात दुखतंय, कधी कधी आपल्या पण पोटात दुखतं, आपल्यालाच कळत नाही असं का होतं. आपल्याला वाटतं की आपण काहीतरी बाहेरचं खाल्लंय का, किंवा काही आपल्या पोटात आ, विकार झालाय का आपल्याला म्हणून दुखतंय का, असे असंख्य प्रश्न आपल्या मनात येतात. पण मग हे पोटात का बरं दुखतं, तर तेच आपल्याला आज समजावून सांगणार आहेत Dr. Haily Dalvi. ते गॅस्ट्रो स्पेशालिस्ट म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि ते सांगणार आहेत की आपल्या पोटात का बरं दुखतं. Hello sir, मी पहिल्यांदाच तुम्हाला विचारेन, पोट दुखतं म्हणजे पोटात काही बदल होतात की काही आजार होतात का?
हाय.
का दुखतं आपलं पोट?
आजार झाला तर पोट दुखतं हे खरंच आहे.
हं.
पण दुखण्यासाठी पोटात आजार असण्याची काहीच गरज नाही. कारणाशिवाय पोट दुखू शकतं. सगळ्यात कॉमनेस्ट कारण म्हणजे पोटात बिघाड.
हं.
नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के म्हणा पोटात बिघाड. आता पोटात बिघाड म्हणजे काय? काहीतरी खाणं. खाणं म्हणजे बाहेरचं खाल्लं, भेळ खाल्ली, अस्वच्छ ठिकाणचं खाल्लं, पाणी अस्वच्छ प्यालं की इन्फेक्शन होतं, डायरिया होतो. ते डायरिया होण्याच्या आधी पोट काय होतं, पोट पोटाला चिडचिडल्यासारखं ते होतं, पिळवटून काढायला काढतं, कारण ते त्याला जे काही घुसलेलं आहे ते बाहेर टाकायचं असतं.
हं.
तर ते पिळ पिळताना जो पीळ बसतो किंवा असं टाईटनेस तो येतो, ते त्याच्यामुळे दुखतं.
हं.
हे हे कॉमनेस्ट कारण आहे आणि तस त्यालाच मुरडा असंही म्हणतात.
हं. हो.
आणि तो मुरडा आला की काही वेळाने संडासाला जावंसं वाटतं, मग नंतर बरं वाटतं, किंवा असे काही तास घडतं किंवा एक दोन तीन दिवस जातात आणि मग बरं होतं. हे कॉमनेस्ट आहे.
हं.
तर त्याच्या त्याखेरीजचे जे काही आजार असतात तेच खरे. कारण हे सांगायसाठी डॉक्टरची काही गरज नाही, प्रत्येक माणसाला जवळजवळ जन्मापासून ठाऊक असतं. त्याच्यामुळे तो एक भाग वेगळाच.
हं. पण आता तुम्ही हे जे जन्मापासून म्हटलं, लहान बाळ झालं, त्याला तर सांगता बोलता येत नाही की माझ्या पोटात दुखतंय.
हो. हं. हं.
मग आपण पालक असतात, ते तो काहीतरी त्याच्या पोटात दुखत असेल का म्हणून औषध देतो.
हं.
पण त्या बाळाच्या पण पोटात जर आईचं दूध ह्या पलीकडे जर काही जात नसेल, का बरं त्याच्या पोटात दुखत असेल?
हं. लहान मुलांना म्हणजे अर्भकं जी असतात त्यांना मात्र पोटातली जी कॉलिक असते का होते कोणाला पत्ता नाही.
हां.
त्याच्यामुळे पूर्वी आठवत असेल ते बालामृत, डोंगरे बालामृत जाहिरात असायची, बालामृत आणि तशी ग्राईप वॉटर हे असे अनेक प्रकार दिले जायचे.
हो. हं, हं. किंवा ते ग्राईप वॉटर वगैरे. हं.
त्याच्यानंतरच्या काळात वेगवेगळी साहेबी औषधं आली, बस्कोपॅन वगैरे अशा प्रकारची औषधं आली आणि ती सर्रास दिली जायची. आता असं आहे की तशी औषधं देऊ नयेत, त्यांनी काही फरक पडत नाही. कशामुळे ती कॉलिक निर्माण होते कळत नाही, कशामुळे जातेही कळत नाही. काही काही काळानंतर ती आप आपसुकच ती बंद होते.
हम्म.
त्याच्यामुळे त्या मुलाला समजावणं, त्याला थोपटणं, त्याला जवळ घेणं, चुचकारणं हे एवढंच करणं खरं म्हणजे असतं. आपल्याला फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे नेहमी वाटतं की आजूबाजूच्या लोकांना त्रास होईल, हे मूल एवढं रडते, काय म्हणतील ते, तो विचार करायचा नाही. आपल्याला मूल झालं की हे सगळं आलं तर शेजाऱ्यांनी त्रास सहन करायचा, नाही तर सोडून जाऊ दे.
<laughs> हम्म, हम्म,
पण लहान मुलाला दुसरं काही उगीचच औषधं पाजत बसायची नाही, त्यांनी काही फारसा परिणाम होत नाही.
हम्म.
जर ते सतत होत राहिलं, सतत ते मूल रडतच राहिलं तर मात्र डॉक्टरकडे घेऊन जावं, कारण काहीतरी विचित्र घडले असणे असण्याची शक्यता असते. म्हणजे काही वेळा आतड्याला पीळ पडतो किंवा इतर काही आजार लहान मुलांचे स्पेशल असतात, त्याला सर्जरी लागू शकते, तर त्याच्यामुळे डॉक्टरकडे न्यावं.
हम्म.
पण काही काळेच एक दहा पंधरा मिनिट रडते मूल तर त्याच्यासाठी काय करू?
आता तुम्ही मगाशी म्हटलं की पोटात मुरडा मारतो किंवा एक पीळ बसतो आणि त्यामुळे आपल्या पोटात दुखतं. पण असं पण कधी कधी होतं की आपल्या पोटातून असे आवाज येतात, आपण गुरगुरणं म्हणतो किंवा आपली मोठी घरातली ज्येष्ठ मंडळी असते ती आपल्याला सांगतात की पोटात थंडी झाल्यामुळे असं होतं.
हो. हं.
तर मग खरंच पोटात आपल्या थंडी होते का? थंडी होते म्हणजे काय होतं पोटात?
पोटात थंडी गरमी काहीही होत नाही.
हम्म.
पोटातलं टेम्परेचर सतत सदतीस डिग्रीच्या आसपास राहत असतं, सदतीस का थोडं जास्ती. त्या त्याच्यामध्ये थंडी गरमी काहीही होत नाही. थंडी गरमी फक्त बाहेरच्या शरीराला, स्किनला, आतमध्ये काही नाही.
हम्म, हम्म.
तेव्हा तो विषय वेगळा झाला, नाहीच.
हो.
आता गुरगुरणं जे आहे ते गुरगुरण्याचं कारण असं की आपली आतडी सतत हलत असतात, सतत सतत हलत असतात. आता ती हलताना त्याच्या आतमध्ये पाणी असतं किंवा इतर रस असतात, लिक्विड असतं, क्वचित सॉलिड असतं आणि gas असतो.
हम्म.
ह्या सगळ्यांचं मिश्रण आणि त्याचं ती हालचाल ही एका ठराविक मर्यादेपर्यंत झाली की त्याचा जो आवाज निर्माण होतो तो जरा जास्तीच होतो आणि तो आपल्याला बाहेर ऐकू येतो.
हम्म.
पण नाहीतर हा आवाज सतत येत असतो. त्याच्या सतत बघितलं असेल तुम्ही, डॉक्टर बऱ्याच वेळा स्टेथोस्कोप लावून इथे पोटावर ठेवतो आणि सांगतात जर गपरा, श्वास घेऊन होतो, मला ऐकू दे. आणि ते त्यांनाही तीच गुरगुर ऐकायची असते. ती गुरगुर आली ऐकू त्यांना की सगळं आल बेल आहे म्हणून समजायचं. ती गुरगुर आली नाही, एस्पेशली सर्जरी वगैरे झालेल्या माणसात, की काहीतरी सिरियस झालेलं आहे, गुरगुर आलीच पाहिजे.
हम्म.
आता ती बाहेर ऐकू येते याचा अर्थ थोडंसं तरी जास्ती प्रमाण वाढतं, तो काय आजार नाही आणि त्याच्याकडे दुर् दुर्लक्ष करा. क्वचित संडासाला जायची वेळ झालेली असते तेव्हाही क्वचित येऊ शकतात, पण या मायनर गोष्टी आहेत, ते काही सिरियस लक्षण नव्हे.
सिरियस नाही. हा, आता आपण पोटाचे आजार जर म्हटले तर जनरली अपेंडिक्स हा आपण पटकन आपल्याला म्हणजे खूप पेनिंग झालं त्याचं निदान केलं, सोनोग्राफी म्हणा काय, की आपल्याला ते, पण हे जे अपेंडिक्स असतं ते नक्की काय असतं?
हं.
कारण लोकांचं असं म्हणणं आहे की त्याचं ऑपरेशन करणं खूप कठीण आहे किंवा करू नये, असे खूप समज गैरसमज असतात.
हो, हो.
मग हा पण एक पोटाचाच आजार आहे का आणि तो कशामुळे होतो?
डेफिनेटली डेफिनेटली ॲप अपेंडिक्स हा पोटाचा अत्यंत महत्त्वाचा आजार आहे आणि wayamच्या वाचकांसाठी किंवा प्रेक्षकांसाठी म्हणाल तर अतिशय महत्त्वाचा आजार, कारण हा आजार साधारण लहान मुलात आणि टीनेजर, खास करून टीनेजर या ग्रुपमध्ये, अर्ली ॲडल्टहूड या एजमध्येच होत असतो.
हम्म. हम्म.
जसजसं वय वाढतं तसतसं त्या त्याचं प्रमाण कमी होत जातं. तर त्याच्यामुळे पोटात जे, आणि आता विचारलं तुम्ही अपेंडिक्स म्हणजे काय, तर अपेंडिक्स म्हणजे बारकीशी ट्यूब असते, नळी, एक दोन इंच लांबीची वगैरे अशी ट्यूब असते, व्हेरिएबल आकार त्याचा, त्याची लांबी, पण ट्यूब, आणि ती ट्यूब आतड्याला, मोठ्या आतड्याच्या बुडाशी चिकटलेली असते.
हम्म. हम्म.
त्या अपेंडिक्सचा सध्या तरी काही उपयोग नाही असं मानलं जातं, त्याच्याबद्दल वाद आहेत, एखाद वेळेस त्याचं काही फंक्शन आहे असंही म्हटलं जातं, पण ते काय एक्झॅक्टली काम त्याचं आहे अजून काय नीट कळलेलं नाही.
हम्म.
सध्या तरी ते काढून टाकलं तरी चालतं असंच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते जी ती जी ट्यूब असते त्याच्या तोंडाशी जर काहीतरी एखादा पदार्थ येऊन बसला, एखादं खाल्लेली बी कसली तरी फळाची किंवा काहीतरी इतर कडक पदार्थ किंवा असलं काहीतरी येऊन बसलं आणि ते तोंड बंद जर झालं तर तिथे आतमध्ये ते होणारे ते स्राव वगैरे सगळे साचतात, तिकडे इन्फेक्शन होऊ शकतं आणि त्याला अपेंडिसायटिस असं म्हणतात.
हम्म. हम्म. आणि मग ते काढून ऑपरेशन करून टाकलं तरी जसं तुम्ही म्हटलं त्याचा काही उपयोग फारसा नसल्यामुळे ते हां, म्हणजे ते चालतं, म्हणजे त्यांनी नंतर काही त्रास होत नाही.
अजून तरी माहिती नाही. हो, आतापर्यंत, आता म्हणजे अगदी आत्ता पण समजा एक वीस एक वर्षापर्यंत समजा, आणि डेफिनेटली आम्ही स्टुडंट असताना नंतर सुद्धा अशी ठाम समजूत होती, म्हणजे अतिशय ठाम, की अपेंडिक्सचं निदान झालं रे झालं की माणूस तत्काळ टेबलवर चढला पाहिजे आणि त्याचं ऑपरेशन केलं पाहिजे, ह्याच्याबद्दल बिलकुल वाद नव्हता कोणाच्याही मनात.
हम्म. हम्म. हम्म.
पण गेल्या वीस वीस वर्षात ते जवळजवळ बदललेलं आहे. आता जर ते माइल्ड असेल तर केवळ अँटीबायोटिक्सनी ते बरं होऊ शकतं, ऑपरेशन टळू शकतं.
हम्म.
काही जरी असलं तरी अंगावर काढायचं नाही. अपेंडिक्सचा संशय असला तर इमिजिएटली, लगेच, क्षणाचा विलंब न लावता हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये जायचं.
हम्म. हम्म.
या डॉक्टरला फोन करा, तर फॅमिली डॉक्टर बोलवा, वेळ काढायचा नाही. हॉस्पिटलच्या इमर्जन्सीत जायचं, मग त्यांना सांगू दे की तुम्हाला अपेंडिक्स नाही, घरी चला, चालेल, पण तिकडे गेलं पाहिजे. कारण का, ऑपरेशन करायचं असेल तर लगेच करायला पाहिजे. जरी करायचं नसलं तरी वेळेवर योग्य ती अँटीबायोटिक्स दिली पाहिजे. दिली नाहीत आणि आजार जर तो असा अनुपेक्षित असा राहिला तर ते अपेंडिक्स फुटू शकतं आणि ते झालं की अतिशय सिरियस आतमधला आजार होतो, काही वेळा जीवावर बेतू शकतो आणि क्वचित मुलींच्या बाबतीत वगैरे काही वेळा त्या युट्रसच्या त्या नळ्या चिमल्यामुळे एखाद वेळेस वंध्यत्व येऊ शकतं.
वाढत गेला. हम्म. हो. हम्म.
बरं, अजून पोटाचे विकार कोणकोणते असतात?
पोटाचे विकार तसे अनेक आहेत, पण, पण ते बरेचसे विकार त्या मानाने रेअर असतात.
हं.
अपेंडिक्स हा मुलांच्या बाबतीत आणि नुसतंच आपलं पोट बिघडल्यामुळे पोट दुखणं हेच कॉमनेस्ट.
हं.
नंतर जे असतात ते ते सामान्य लोकांना माहीत असण्याची गरज नाही, पण तरी एक आजार माहीत असला पाहिजे, तो म्हणजे गॉल स्टोन किंवा किडनी स्टोन.
हं.
किडनी म्हणजे मूत्रपिंड, गॉल ब्लॅडर म्हणजे पित्त. तर मूत्राशयाचा जो खडा असतो त्यात अतिशय दुखतो. ते बऱ्याच वेळा पाठीला दुखतो, पण काही पोटातही ते दुखतो पुढच्या भागात.
हं, हं.
तसं जर झालं तर फार दुखू शकतं, लघवीला त्रास होऊ शकतो, नाही झाला तरी सुद्धा कळवळतो माणूस.
हं.
हॉस्पिटलमध्ये जाणं, अल्ट्रासाऊंड वगैरे करणं आणि त्याच्यावरती इंजेक्शन घेणं हाच उपाय आहे. मग पुढचा जो काय असेल पित्ताशयाच्याला तेच अशा प्रकारचंच.
असेल तो. हं. हं.
पोटात जे दुखतं ते पोटाच्या आतमधल्या विकारामुळेच दुखतं हे नाही, बहुतेक वेळा तसंच असतं.
हं.
पण कित्येक वेळा, आणि त्याच्याचमुळे निदान होत नाही, कित्येक वेळा पोटाच्या बाहेरच्या ऑर्गन्समुळे, अवयवामुळे सुद्धा पोटात दुखू शकतं. फॉर एक्झाम्पल, एखादा हार्ट अटॅक आला किंवा हार्टमुळे काही दुखलं तर ते इथे वरच्या पोटात दुखतं. छातीत दुखणार नाही, छातीत काही दुखत नसलं, नुसतं पोटात दुखू शकतं, पण तो हार्ट अटॅक असतो. त्याची कारणं कशी आणि ते निदान कसं करायचं हा हा या विषय बोलण्याचा विषय नाही.
बरोबर. हं, हं.
पण बाहेरचे आजारसुद्धा पोटामध्ये दुखू शकतात.
हं.
काही वेळा मणक्याचे आजार, मणक्याचे आजार पाठीच्या पोटामध्ये दुखू शकतात.
हं, हं.
असे बाहेरून आलेले आजार, काही वेळा क्वचित इतर हर्निया झालेला असतो किंवा इतर ते असे बाहेरचे आजारही असू शकतात.
हं. असतात. हं, हं. आता अ, पोट बिघडतं आणि लूज मोशन आपल्याला होतात, तेव्हा जनरली आपलं जे स्टूल असतं ते नॉर्मल असतं आणि लूज मोशनच्या वेळी अगदी पाण्यासारखं वगैरे होतं.
हं. हं.
मग यावेळी शरीरात आपल्या जे आपण अन्न खातो ते पचन त्याचं कशा प्रकारे होतं किंवा होत नाही म्हणून असं पाणी निघत असतं?
पोट बिघडलं असेल तर पचन होत नाही हेच खरं आहे. कारण का, अन्न जेव्हा माणूस घेतो त्याच्यान त्याच्यावर पचनक्रिया व्हायला त्याला काही वेळ लागतो, काही तास लागतो.
हं.
जर ते भराभर आतडं पुढे ढकलायला लागलं अन्न आणि खाली सरकवायला लागलं तर पचनक्रिया होणार नाही, ते अपचन.
हं.
पण ही अपचन होणं किंवा पचन न होणं is a very minor thing. एक दिवस खाल्लेलं अन्न नाही पचलं तर नाही पचलं, दुसऱ्या दिवशी पचेल, काय बिघडत नाही. पण हे जे जर त्या स्राव जास्ती झाला, पाणी आतड्यांनी जास्ती स्रवलं तर आणि खालच्या वाटेने जर जास्ती गेलं पाणी तर डिहायड्रेशन होऊ शकतं. आणि ते डिहायड्रेशन हे जास्ती महत्त्वाचं आहे. पचन झालं नाही म्हणून न्यूट्रिशन एक दिवस बिघडलं नाही म्हणून काहीच होत नाही.
हं.
आपण उपास करतो, काय बिघडतं.
किंवा त्याच्यामुळे बिघडत नाही, पण ते पाण्याचा जो लॉस आहे तो पाण्याचा लॉस जर एका मर्यादेच्या बाहेर गेला तर मात्र ते सिरियस होतं.
आता आपला हा व्हिडिओ टीनेजर्स वगैरे बघताहेत आणि सगळं, आणि जनरली पोटदुखीचा अजून एक मुलींच्या बाबतीचा असा अनुभव किंवा असं म्हटलं जातं की मासिक पाळीच्या दरम्यान त्यांच्या पोटात दुखतं.
हो. हं.
हे जे पोटात दुखणं असतं त्यामागे काय कारण असतं?
हं.
हं.
मासिक पाळी येते ती हॉर्मोन्समुळेच येते.
हं.
आता मी गायनेकॉलॉजिस्ट नाही, पण जे जे काही मला माहिती आहे ते सांगतो.
बेसिक. हं.
हॉर्मोन्समुळेच मासिक पाळी येत असते आणि त्या त्यावेळी हॉर्मोनच्या इन्फ्लुअन्स खाली ह्याचं जे युट्रस किंवा गर्भाशयाचं जे अस्तर असतं ते ते शेड होतं आणि ते निघतं आणि ते अर्धवट रक्त अर्धवट असं म्हणून ते बाहेर येत असतं. ती कुठलीही गोष्ट शरीरातली बाहेर यायची असली आणि एस्पेशली ते ट्युब्युलर असं ट्यूब टाईप ऑर्गन असलं, म्हणजे आतडं असो, लघवीचा असो, कुठली ट्यूब असली की ती पुढे ढकलताना ती अशी पिळूनच काढावी लागते.
हं. हं.
गाईचं दूध कसं काढतो आतड्यातून तसं ते असं पिळून काढावं लागतं. आणि कुठलीही गोष्ट पिळून काढली, मग अशी म्हटल्याप्रमाणे पिळलं आवडलं की ते दुखणं आलंच.
हं. दुखणार. हं.
त्याच्यामुळे हे रक्त जे बाहेर काढण्यासाठी ते पिळलं जातं गर्भाशय, त्याच्यामुळे ते दुखतं.
पिलं जातं. हं. दुखतं. हं.
आता काही जण जास्ती सेन्सिटिव्ह असतात त्यांना ते जास्ती दुखतं. काही जणांना वेदना सहन करण्याची क्षमता जर जास्ती असेल त्यांना कमी दुखतं.
हं.
पण बेसिक कारण हे तो आजार नाही म्हणता येणार.
हं. तेच म्हणजे मे मुख्य गोष्ट हीच आहे की कुठेही जो पीळ बसतो त्यामुळे हां.
पिळला, हां, असं पिळ पिळतो जेव्हा जेव्हा ते जर जोरात पिळलं गेलं, आता मग पोट बिघडल्यावर आतडं जोरात पिळलं जातं, मूत्राशयाच्या ह्याच्यात स्टोनमध्ये ते ते जोरात वरून पिळायचा प्रयत्न करतं, इथे गर्भाशय पिळ पिळतो.
तर पिलं बरोबर. हं.
मूल येतं तेव्हा काय होतं, दुखतं कशामुळे?
बरोबर. आता पोट म्हटलं की gas पण आला पोटासोबत, म्हणजे पोटाच्या विकारामध्ये तो पण एक आपण म्हणतो ऍसिडिटी झाली, माझं पोट खूप फुगलं, खूप टणक झालं. हे gas म्हणजे पोटामध्ये परत काय होतं? gas तयार होतो म्हणजे काय तयार होतं?
gas होणं हे पेशंटचं निदान असतं, डॉक्टरचं नसतं.
हं.
कुठलाही डॉक्टर तुला gas झाला असं म्हणणार नाही.
हं.
कुठल्याही मेडिकल पुस्तकामध्ये gas असा काही आजार नाही नाही.
नाही.
त्याच्यामुळे gas होणं, gas धरणं, gas अडकणं हे हे जे सगळे वाक्प्रचार आहेत ते लोकांमध्ये प्रचलित आहेत, डॉक्टरमध्ये नाही.
नाही. हं.
त्याच्यामुळे gas झाला म्हटल्यानंतर एक्झॅक्टली काय झाले डॉक्टरला विचारावं लागतं. आता विचारल्यानंतर तुम्हाला खोटं जरी वाटलं तरी आहे, मी म्हटलं बाई तुला gas होतो म्हणजे होतं काय? ओ ही करंगळी दुखते आजी.
हं.
तर गॅसमुळे जर ही करंगळी दुखते, काय संबंध मला सांगा? gas तिथे किती असला टनावारी तरी हे करंगळी दुखण्याचं तिचं काय कारण आहे?
<chuckles> <chuckles> हं, हं.
पण त्या बाईच्या मनात त्याच्यामुळे ती फक्त गॅसचं मला औषध द्या एवढ्यासाठी आली. ते जर आपण ॲक्सेप्ट केलं तर भलतंच काहीतरी देऊ. तर त्याच्यामुळे विचारावं लागतं, बाई तुला gas होतोय म्हणजे काय होतं? मग ती सांगते पोट डब्ब होतं किंवा पोटात गुरगुर आवाज येतो, ढेकर येतात किंवा खालून gas सुटतो वगैरे अशा प्रकारचे.
हं.
मग ते जर एक्सेसिव्ह असेल, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत.
हं.
gas खालून सुटणं, ढेकर येणं, प्रसंगी पोट फुगणं वाटणं, गुरगुरी होणं क्वचित, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल.
हो.
त्या एका लिमिट मर्यादेच्या पुढे गेल्या कीच त्याला म्हणायचं. पण काही लोक फार सेन्सिटिव्ह असतात. जरा जरी काय मला एवढे ढेकर आले, किती आले बाई, दिवसातून तीन आले. आता दिवसातून चार पाच ढेकर नॉर्मलच आहे. खालून gas सुटतो पंधरा वेळा. मी मी तुम्हाला सांगतो, खालून gas सुटणं दिवसातून पंधरा वेळा नॉर्मली सुटत असतो.
हं.
आता हे जर नॉर्मली सुटत असेल तर त्यालाच ती तक्रार घेऊन आला तर नाही ठीक आहे नॉर्मल, तू जा घरी असं म्हणायचं त्याला. पण डॉक्टरला असं म्हणवत नाही, त्याच्यामुळे ते काही ना काही त्याला गोळ्या देतात. पाचक गोळी घे, हे गोळी घे, त्यालाही बरं वाटतं आणि सगळं आलबेल होतं.
हं, हं.
पण तो आजार नव्हे.
आता पोटात आपल्या दुखतं, जसं तुम्ही म्हटलं तसं घरगुती उपाय पण केले जातात. कुठेतरी ओवा खा, गरम पाणी पी वगैरे. पण ह्या खरंच इफेक्टिव्ह असतं का? म्हणजे काही पोटात जसं तुम्ही पीळ बसतो, तो पीळ त्यामुळे सुटतो का?
आयुर्वेदिक किंवा ही जी औषधं आहेत किंवा गो त्याचा काय मला अभ्यास नाही, ते सांगू शकत नाही.
हं.
ते ओवा वगैरे ह्या गोष्टी, तर त्याच्यामध्ये काही गुणधर्म ते पीळ थोडं रिलॅक्स करण्याचे, मसल्स रिलॅक्स करण्याचे असूही शकतील आणि त्याच्यामुळे असेलही.
हं. असू शकतं.
काही काढे वगैरे जे असतात त्याच्यामुळे ते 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 गुणधर्मी असतील.
हं, हं.
पण आता इफेक्टिव्ह औषधही त्याच्यावरती आहेत. म्हणजे काढा किंवा बाजारात मिळणारं हे आपलं मॉडर्न औषध, यात फरक इतकाच की दोन्ही गोष्टीमध्ये औषध समजा तेच आहे असं जरी धरून चाललं तर हे औषध अतिशय रिफाईन केलेलं असतं, एक्झॅक्टली किती घ्यायचं ते ठरलेलं असतं, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत ते माहीत असतात, त्याच्यामुळे ते घेणं सोपं पडतं.
हं. हं.
का इतर औषधं घेतली, काढ्यामध्ये किती औषध टाकल्या कोणास ठाऊक, त्यांनी बरोबर केलं आहे की नाही तयार कोणास ठाऊक, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याच्यावर अनसर्टनिटी वाढते.
बरोबर.
एवढंच आहे, बाकी दुसरं काही त्या काढे घेऊ नयेत वगैरे असं काही नाही, जरूर घ्या.
हं, हं, हं. अजून एक गैरसमज आहे जो बरेचदा आपण बघतो की पोट दुखायला लागलं की आपण पोटावरती काही ना काहीतरी लावतो, बाम म्हणा किंवा गरम पाण्याच्या पिशवीने शेकतो. मग ह्या वर लावल्यामुळे सुद्धा आतला पीळ सुटतो का?
नाही, काही त्यात फरक पडत नाही. पण ह्याला पण येतोच नाही. पोटाच्या आतमध्ये जे काय आहे त्याच्यावर तुम्ही वरून काही करा, काही काडीचा फरक पडणार नाही, काही पडतच नाही.
हं, हं, हं.
पण मगाशी मी जे म्हटलं की पोटात जेव्हा दुखतं तेव्हा पोटाच्या आतमधल्या काही बिघाडामुळे दुखतं असं नाही, बाहेरूनही आलेले असतात.
हं.
तर बाहेरून आलेले काय असतं, पोटाच्या वरती आपले मसल्स आहेत. तुम्ही हे सगळे सिनेमा नट बघत असाल, सिक्स ॲब्स म्हणून ते करण्याची अलीकडे फॅशन आहे.
हं.
सिक्स सिक्स पॅक काय म्हणतात, सिक्स पॅक, ते सिक्स पॅक ते असे दिसतात तेवढे, तर त्याच्यासाठी ते असे मसल ते सगळं ते करावं लागतं.
सिक्स पॅक.
ते करताना ते मसल दुखावतात कुठेतरी, ते दुखावले की पोट दुखतं. तर हे पोटच आहे ना मसल म्हटलं तरी.
हं, हं.
आता ते पोटाच्या वर आहे की पोटाच्या आत आहे बऱ्याच वेळा कळत नाही, मोठ्या मोठ्या डॉक्टरांना कळत नाही. C T scan M R I करतात, कळत नाही. कळणार कसं आहे दुखणं वरती. तर त्याच्यामुळे जर तपासून बघितलं आणि त्याच्या काही तपासण्याच्या पद्धती आहेत, तर त्याच्यावरून हे हे वरचवरचं मसलचं दुखणं आहे की आतलं दुखणं हे लगेच कळू शकतं एका मिनिटात. आणि ते कळलं की त्याचा इलाज होऊ शकतो. मग तिथे शेकणं बिकणं ठीक.
हं.
पण कारण ते वरचाच आजार आहे आणि ते वरचा आजार त्याला ठीक आहे, पण पोटाच्या आतला नव्हे तो. मुरडा येत असेल तर त्याला उपयोग नाही.
बरोबर. आणि अजून एक असा गैरसमज आहे की मी खाल्लं की माझ्या पोटात दुखायला लागतं, मी नाही खाल्लं तरी माझ्या पोटात दुखायला लागतं. मग हे कशामुळे, भुकेमुळे होतं की अति खाण्यामुळे होतं?
आधी पहिलं तुम्हाला दुखतंय की नाही हे बघायला पाहिजे.
हम्म.
बऱ्याच लोकांना भूक, वेदना, दुःख ह्यातले सेन्सेशन कळत नाही. बऱ्याच लोकांना आपले भूक लागल्याचे कळत, खायला लागले की समजतं आपल्याला लागली. त्याच्यामुळे जे काय अनकम्फर्टेबल फिलिंग आहे लोक त्याला दुखणं असं म्हणतात. त्याच्यामुळे भूक जी असते किंवा सडकून लागलेली भूक असते, त्याला सुद्धा कसं तरी जे होतंय ते कसं तरी आहे त्याला दुखतंय असं म्हणायचं. मग ते खाल्लं की बरं वाटतं. किंवा काही वेळा जर काही तिथे अल्सर वगैरे असल्या प्रकार इतर काही आजार असला आणि तो खाण्यामुळे वाढत असला तरी दुखतं.
हम्म.
मग ते ह्या गोष्टी असतातच. पण मग दोन्हीमुळे दुखू शकतं, खाण्यामुळे दुखू शकतं, न खाणं न खाण्यामुळे दुखण्याचे आजार मेनली म्हणजे अल्सर. पोटामध्ये जो अल्सर म्हणतात तर त्याच्यावर खाल्ल्याने बरं वाटतं आणि न खाल्ल्याने दुखतं.
हम्म.
हा क्लासिक. अलीकडे ते फारसे दिसत नाहीत कारण औषधं इतकी सर्रास झालेली आहेत की तो क्लासिक आजार अलीकडे दिसत नाही. पण पूर्वी हे तुम्ही म्हणता ते बरोबर असं होतं.
आता आपण म्हणतो की जर हे पोटाचे आजार विविध आहेत, ते आपल्याला टाळायचे असतील तर आपला आहार कसा असावा? म्हणजे जनरली आजकाल डाएट वगैरे आपल्याला सांगितलं जातं, या वेळेत खा, अमुक वेळेत खा, एवढंच खा. तर प्रत्येक वेळी हे आपल्याला करणं पॉसिबल नसतात ह्या फॅन्सी डाएट्स.
हम्म.
तर मग काय, कसा सकस आहार ठेवावा आणि पोटाला कसं जपावं?
आता हा हा शब्द शुद्ध, सकस आणि समतोल आहार घ्यावा हे मी लहानपणापासून शिकत आलो. म्हणजे एक्झॅक्टली काय करावं कोणी सांगितलेलं नाही, आणि अजूनही कोणी सांगत नाही.
हम्म. हम्म.
शुद्ध, सकस आणि समतोल आहार म्हणजे काय कोण असतं ते ते नुसतं बोलण्याच्या गोष्टी असतात तसे, म्हणजे समतोल आहार आहेत, सकस आहार आहेत, सगळे असतात, पण ते सांगणं महाकठीण. प्रत्येकाची प्रेफरन्स वेगळा असतो, आवडीनिवडी वेगळ्या असतात, त्याला तो डाएट स्वतःला डिझाईन करावा लागतो. असं एक सर सरसकट सगळ्यांसाठी आजा आहार होत नाही. पण साधारणपणे जे काय आपण सध्या आत्तापर्यंत खात आलो आहोत तेच चालू ठेवलं तर पोट बिघडणार नाही.
हम्म.
बदल झाला काही कारणामुळे ते बिघडू शकतं. म्हणजे आता बघा उदाहरणार्थ पालेभाज्या खाणं चांगलं, फ्रूट वगैरे खाणं हे चांगलं असं समजलं जातं. आता त्याच्यामुळे जर एकदम उत्साही माणसाने लगेच चला मागूया पालेभाज्या आणखी फ्रूट आणि बका बका खाल्लं, हमखास पोट दुखणार, कारण सवय नाही पोटाला. तसंच एखादा माणूस दररोज सकस आणि समतोल आणि कसला तो आहार घेत असेल आणि एखाद्या दिवशी मोहाला बळी पडून त्यांनी हाणलं सगळं बर्गर आणखी पिझ्झा भरपूर, तरी दुखणार. का?
हम्म.
तर त्याच्या पोटाला तेलाची, फॅटची सवय नाही, म्हणून त्याला दुखणार, त्याला डायरियाही होणार एखाद दुसरा दिवस आणि सगळं बरं होणार.
हम्म, हम्म, हम्म.
तो आजार म्हणता येत नाही. सवय नसलेल्या सिस्टीमवर तुम्ही काहीतरी वेगळं केलं की काही काळ एखाद दुसरा दिवस ते बिघडू शकतं, एवढंच.
हम्म, हम्म, हम्म.
लहान मुलांना जनरली आपण जंताचं औषध देतो आणि जंतामुळे सुद्धा त्यांच्या पोटात दुखतं असं सांगतात डॉक्टरही.
हं. हं.
काही डॉक्टर म्हणाले जंत झाले आहेत, औषध द्या, त्यामुळे पोट दुखत असतं.
हो.
मग हे जंत जे होतात आतमध्ये छोटे छोटे किडे, पण हे मग कशामुळे होतं?
हं. मेनली तोंडावाटेच जातात, पण तेवढंच नाही, पायाच्या स्किनमधून वगैरे असेही जातात, शेतामध्ये वगैरे असं इतर इतर मार्गाने जंत जात असतात आतमध्ये आणि ते पोटात ठाण मांडतात. पण अ, काही जरी असलं तर जंत झाले असले तर त्याच्यावर आता आपल्याकडे इफेक्टिव्ह औषधं आहेत.
हम्म.
आम्ही लहान असताना अघोरी उपाय असायचे, पण ते आता सुदैवाने नाहीत. ते आता साधे एक टॅ टॅबलेट किंवा सिरप दिलं की ते औषधं जातात.
हो.
मुख्य म्हणजे अलीकडे जंतच होत नाहीत. जंत झाले तर असा आपला अंदाज, तो काय प्रत्यक्ष जंत पडलेला सहसा बघ पूर्वी सर्रास पडायचे आणि आम्ही तर जंताची भेंडोळी बघितलेली आहे. सांगणं बरं नाही, पण स्पॅगेटी वगैरे आपण तशी तशी ती भेंडोळीच्या भेंडोळी पडायची.
हम्म, हम्म.
त्या माण मुलांना कुपोषण वगैरे असं सगळं असायचं पूर्वीच्या काळी. अलीकडे वरचेवर या ना त्या कारणामुळे जंताची औषधं दिली जातात, त्याच्यामुळे तसे तेवढे जंत होत नाहीत, पण होतात, म्हणजे जंत नाही असं नाहीच.
हम्म.
एस्पेशली खेड्यामध्ये ह्याच्यात त्याच्यात जिथे डॉक्टरचा सल्ला तितकासा पोचत नाही.
आणि आता पोटात का दुखतं, कशामुळे दुखतं, ह्या बाबतीत जो गैरसमज होता तो आता क्लिअर झालेला आहे. आता व्हिडिओ बघतायत ज्यांना, त्यांना तुम्ही ॲज अ डॉक्टर म्हणून पोटासंबंधी काय सांगाल?
हं. हं. पोटाकडे फार लक्ष देऊ नये माणसाने, कारण पोट हे आपल्या आपणच करत असतं, बिनबोभाट करत असतं आणि अतिशय उत्तम करत असतं.
हम्म.
तेव्हा तिकडे फार पोटात लक्ष देऊन इथे गुर्र झालं काय, तिथे टूर झालं काय हे बघत बसू नये. त्या सगळ्या गोष्टी आपल्या आपणच निवारण होत असतात. क्वचित प्रसंगी पोट बिघडलं तर एखाद दुसऱ्या दिवशी जरासं कमी खाल्लं तर ते निघून जातं. फार ते ते लक्ष देऊ नये त्याच्याकडे. आणि लक्ष जर दिलं तर मात्र म- मानसिक आजार बऱ्यापैकी होऊ शकतात. इरिटेबल बावेल वगैरे म्हणजे माणूस त्याच्यातच बुडतो, आयुष्य बर्बाद होतं.
हम्म.
तसलं करू नये, पोटाकडे दुर्लक्ष करावं हे सगळ्यात उत्तम.
अरे वा, म्हणजे तुम्ही जे सांगितलं ते खरंच आहे. नाही तर आपल्याला उगाच वाटतं जरा माझ्या पोटात दुखलंय आणि मला काहीतरी झालंय का, आणि मग हे जे तुम्ही शेवटी सांगितलं की तो विचार आपण करतो आणि त्यामुळे मग आपल्याला ते नसताना सुद्धा आपल्या मनात एक ती भीती निर्माण होते की मला काहीतरी आजार झालाय.
हं. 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 हं.
सो पोटात का दुखतं आणि असं का होतं, आपल्या पोटात आवाज का येतात, किंवा अजून जे प्रश्न आपल्या मनात असतात त्याची उत्तरं आज तुम्हाला वाट मिळाली आहेत असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि wayamला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर wayamच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.